नमस्कार, Sankalp चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण 10 चांगल्या सवयी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. चांगल्या सवयी. दररोज सकाळी लवकर उठावे. नियमित व्यायाम करावा. दात घासून स्वच्छ आंघोळ करावी. दररोज अभ्यास करावा. नियमित व वेळेवर जेवण करावे. नेहमी खरे बोलावे. दुसऱ्यांना नेहमी मदत करावी. मोठ्या माणसांशी आदराने वागावे. आपलं घर व परिसर स्वच्छ ठेवावे. पौष्टिक आहार घ्यावा.